सन उत्सवाच्या काळात कुठलेही गालबोट न लागता शांततेने सन उत्सव साजरे करण्याचे अप्पर पोलीस अधीक्षकांनी नागरिकांना केले आवाहन. गुढीपाडव्याच्या निमित्ताने त्याचबरोबर आठवड्याभरामध्ये मुस्लिम धर्मीय त्याचबरोबर हिंदू धर्मियांचे विविध सण उत्सव असल्यामुळे धुळे जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी नागरिकांना शांततेत सण उत्सव साजरे करण्याचे आवाहन केले आहे. या सर्व सण उत्सवाच्या काळामध्ये सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासनातर्फे बंदोबस्त देखील तैनात असणार असल्याचे पोलीस अधिकाऱ्यांतर्फे स्पष्ट करण्यात आले आहे. त्याचबरोबर लोकसभा 2024च्या दृष्टिकोनातून सुरू असलेल्या आचारसंहितेचे देखील पालन करण्याचे आवाहन यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी नागरिकांना केले आहे. नागरिकांनी सर्व सण उत्सव कुठलेही गालबोट न लागता साजरा करावे असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी नागरिकांना केले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार. समस्त धुळे जिल्हावासियांना ज्ञात आहेच की आज gudi padwa आहे, सोबतच दिनांक 11 रोजी रमजान ईद देखील आहे. त्यानंतर 14 एप्रिल रोजी doctor baba saheb ambedkar यांची जयंती आहे, तसेच रामनवमी देखील येत्या आठवड्यामध्ये आहे. असे एकंदरीतच विविध जाती व धर्माच्या लोकांचे किंवा समुदायांचे त्या ठिकाणी विविध सण आणि उत्सव या महिन्यामध्ये आहेत. त्या सर्व सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवरती धुळे जिल्हा पोलीस दलानं पुरेसा बंदोबस्त नियुक्त केलेला आहे. सोबतच SRPF असेल किंवा होमगार्ड असतील हे देखील आमच्यासोबत बंदोबस्ताला त्या ठिकाणी असणार आहे. तरी समस्त जिल्हावासियांना आमचं आवाहन आहे की आपण शांततेच्या मार्गानं त्या ठिकाणी आपले आपले सण आणि उत्सव उत्साहात साजरे करावेत. सोबतच लोकसभा निवडणूक 2024ची आचारसंहिता सुरू असल्यामुळे त्या ठिकाणी त्या आदर्श आचारसंहितेचं देखील आपल्याकडून उल्लंघन होणार नाही याची देखील आपण सगळ्यांनी खबरदारी करावी. धन्यवाद.